आम्ही कोणत्याही एका जातीसाठी लढत नाहीत. महाराष्ट्रात ओबीसी हा सर्वात मोठा पक्ष आहे, असं भुजबळ म्हणाले.
पक्ष काढतो काय मग?
वर्ग आहे, मोठा वर्ग आहे.
पक्ष हा वर्ग म्हणला होय, मला वाटलं का ओबीसी सगळ्यात मोठा पक्ष आहे, म्हणलं पक्ष काढतो काय? आता तेवढंच राहिलं होतं ते काढायचं. अरे पण तू काय केलं हे सांग ना. ओबीसीसाठी तो प्रवर्ग मोठा असू दे, ओबीसीत नाही लहान असू दे, तो काय केलं? तो कोणत्या सुताराला, कुंभाराला, लोहाराला, एखाद्या घिसाड्याला, पारद्याला, भिलाला, लमाण्याला, धनगराला, तो एखाद्या रजपुताला, कायकाड्याला, वडरी समाजाला, सोनाराला, आणखी न्हाव्याला सुधरीलं का?
हं.
एखादा दाखव ना असा महादेव कोळी नाही.
हं.
आणि मग कोणत्या प्रवर्गाला मोठं केलं तो? एखादा दाखव ना तो ओबीसीसाठी आत्ता होत काय केलं? तो एखाद्या दुसऱ्या जातीतल्या लोकांना आरक्षण मिळू दिलं, मायक्रो ओबीसीला मिळू दिलं नाही ना. आणि मग तू कोणचा नेता? तो लाभार्थी थोड्या माळ्याचा फक्त नेता आहे, सगळ्या माळ्याचा संबंध नाही. गावागावात माळी खूप चांगले आहेत,
हं.
हे टोळ्या आहेत फक्त लाभार्थी टोळ्या. आणि हे आता ओबीसीच्या लक्षात आलं, यांच्यापासून आपला काही फायदा नाही.
फडणवीस म्हणाले, ओबीसी हा भाजपचा DNA आहे आणि ते खरं आहे.
आम्ही कुठं नाही म्हणतो, ती म्हणते ना तसं, काय अडचण. आम्हाला मात्र आरक्षण पाहिजे, बाकीचं शानपट्टी करायचीच नाही. आणि ती बी ओबीसीतूनच पाहिजे. जीआरला धक्का बी लागू देणार नाही. मग त्या दिवशी सरकारला दाखवेल जीआरला धक्का लागला.
मराठ्यांच्या EWS आरक्षणाला आमचा विरोध नाही.
आणि मग हे काय चालू आहे?
हं.
विरोध नाही हे काय तू आरती करतो काय गणपतीची आरती केल्यासारखी? विरोध नाही हे काय मोर्चे काय साठी येत मग?
हं.
त्याने पक्क मराठ्यांना दुश्मन समजलेलं आहे. ते हमेशाच वैऱ्यासारखा मराठ्यांशी वागतो. मराठ्यांच्या पोरांचं जितकं वाटलं होईल आणि समाज जितका संपल हेच काम छगन भुजबळ आयुष्यभर करत आला आहे आणि ते आयुष्यभर करत राहणार. ते ओबीसीला आणि मराठ्याला गावखेड्यात कधीच एक होऊ देणार नाही, तो कधीच समजून सांगणार नाही. उलट त्याचं हे वय आहे आता छगन भुजबळचं की या वयात त्यांनी असं सांगितलं पाहिजे प्रेसच्या माध्यमातून, बाबांनो मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी सापडल्या, दस्तावेज सापडले तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे. मराठ्यांचे लेकरं आणि ओबीसीचे लेकरं काय वेगळे नाही आहेत, या भूमिकेत त्यांनी उतरायला पाहिजे. पण त्याला माहिती आहे मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात म्हणल्यावर मराठा आरक्षणात जाणार आहे, पण मग आपल्या राजकारणाचं काय? मग ते ओबीसी मराठा वाद लावायचा आणि ते राजकीय फायदा उचलायचा, एवढंच काम छगन भुजबळ करतो. पण मी काय त्याला यशस्वी होऊ देत नाही याच्यात.
मराठ्यांनी सकाळी अर्ज केला की सायंकाळी कुणबी प्रमाणपत्र मिळतं. मराठ्यांना ओबीसी ठरवल्यास ना मराठ्यांना लाभ होईल ना ओबीसींना.
काय केलं?
मराठ्यांना ओबीसी ठरवल्यास ना मराठ्यांना लाभ होईल ना ओबीसींना.
हा, सगळ्याला होणार, मराठ्याला होणार आणि ओबीसीला होणार, फक्त तुला नाही होणार.
कारण आम्ही दोघं बी ओबीसी आणि मराठी एक राहणार, तुला फायदा नाही होणार. कारण तू आत्तापोत आमचा ओबीसीचा आणि मराठ्याचा फायदा कधीच होऊ दिला नाही. आम्ही आमचे मराठी गरीब आणि गरीब ओबीसी आम्ही आमचं बघतो काय करायचं ते. ओबीसींनी याच्या नादी लागू नये, ह्यो फक्त तुमचा मोर्चासाठी वापर करतो, ओबीसीनं समजून घ्यावं. सगळ्या जातीतल्या याच्या संग उगाच पळून आपली ताकद वायाला घालू नका. आपण आपल्या जातीसाठी लढा, जसा बंजारा समाज लढायला लागला, यश पदरात पडतं. याच्या नादी लागून कोणालाच काहीच मिळणार नाही.
जरांगे सातत्याने माझ्याबद्दल अपशब्द वापरतात.
ते वागतच नीट नाही, ते कवा बी ते जनावर सुटून गेल्यावर करतो दावणीला बांधलेलं त्याचं असं. आणि ते नीट वागत, ते वाटा गेल्याशिवाय मी जात नाही. तेव्हा बोलला की आपण झोरडाच.
आम्ही कोणाला शिव्याशाप देणार नाही, मारामारीही करणार नाही.
मग काय करायचं ठेवलंय तो? तो गावागावात भांडणच लावलेत ना पुरे, तो केलंच काय? मराठीच्या नोंदी असून तू विरोध करतो म्हणल्यावर त्याला भांडणच लावणं म्हणतात ना. तू ओबीसीला का समजून सांगत नाही त्यांच्या नोंदी आहेत त्यांना आरक्षण द्या? तू भांडणं लावतो, कारणीभूतच तू ये. जातीवाद पसरायला कारणीभूत छगन भुजबळ आले बाबा येवल्याचा.
भुजबळ. कोर्टात काय निर्णय होईल का, कोर्टात काय निर्णय मिळेल तो आम्ही मान्य करू. हैदराबाद गॅसेट संदर्भात ते बोलले.
त्याचं काही खरं नाही, लय लबाडी ती. तू मध्ये जाय आता, बेसन खाऊन जरा 10-5 वर्ष तर जाय मध्ये, आता जेलमध्ये जायचं त्याला थोड्या दिवसात. तुम्हीच बातम्या करता.
बरं, एक दुसरा प्रश्न आहे. कर्जमाफीचा एक विषय होता. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी वादग्रस्त वक्तव्य केले. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, आम्हाला निवडून यायचं नसलं आम्ही आश्वासन देतो. निवडणुकीच्या काळात जी मागणी होते त्याचं तेवढ्यापुरतं आश्वासन आम्ही देतो.
मी नाही ऐकलं ते, मी ऐकल्यावर मग जोडतो. मी ते ऐकलंच नाही काय नाही काय नाही. ते बघूयात आपण बोलल्याच, मी ऐकल्याच्या नंतर त्याच्यावर आपण बोलतो व्यवस्थित उद्या पुन्हा.